50 सुटला. नरवीर उमाजी नाईक जयंती उत्सव निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातला गाडी क्रमांक 50 पळतोय आणि ज्या 50 मध्ये फक्त 3च गाड्या पळत आहेत. इकडं 3 नंबरवरती रेठरेकर आहेत, 4 नंबरवरती राजगडकर आहेत आणि तिकडं पड्याला 6 नंबरवरती चिमणगावकर आहेत. अतिशय सुंदर एकट्यानंच निकाल घेतला. गाडी क्रमांक 50चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री काळबाई प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब राजगड या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
आणि 51 पासून 7-7.